हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सोन्याच्या कानातल्यांचे नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स आपण पाहणार आहोत. आज एक ग्रॅम चोवीस कॅरेटसाठीचा गोल्ड रेट आहे नऊ हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, तर एक ग्रॅम बावीस कॅरेटसाठीचा गोल्ड रेट आहे आठ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये. सध्या अशा ब्युटिफुल नाजूक कानातल्यांच्या फॅन्सी डिझाईन्स खूपच फॅशनमध्ये आहेत. या earrings एक ते दोन ग्रॅममध्ये बनतात, लाईट वेट आहेत आणि तितक्या सुंदर डिझाईन्स आहेत. डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी एकदम बेस्ट आहेत. अशा earrings घातल्यानंतर मॉडर्न आणि क्लासी लुक मिळतो. सध्या असे हुकडूल पॅटर्नच्या earrings खूपच ट्रेंड करत आहेत. लाईट वेटमध्ये तुम्ही अशा डिझाईन्सही ट्राय करू शकता. या पॅटर्नमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्सही तुम्हाला पाहायला मिळतात. अशा earrings तुम्ही यूज करू शकता, तुमच्या बेबीसाठी देखील घेऊ शकता. सध्या अधिक डिमांडिंग असलेल्या सुईधागा पॅटर्नच्या earringsमध्येही या फॅन्सी आणि नवीन डिझाईन्स आलेल्या आहेत. यामध्येही तुम्हाला हेवी ते लाईट वेट अशा earrings बनवून घेता येतात. आपल्याला हव्या त्या डिझाईनमध्ये टॉप्स earringsमध्येही या अशा सुंदर डिझाईन्स आहेत. सध्याच्या लेटेस्ट आहेत, फॅन्सी आहेत. या व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या डिझाईन्स असलेल्या earrings शेअर केलेले आहेत. त्यातील काही डिझाईन्स तुम्हाला नक्कीच आवडतील. जर तुम्हाला त्यातील एकही डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. या earrings घातल्यानंतर तुम्ही खूपच सुंदर आणि आकर्षक नक्कीच दिसाल. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पस्तीस पेक्षा जास्त वयाच्या स्त्रियांनी कशा प्रकारच्या साड्या नेसल्यावर त्या फॅन्सी, स्टायलिश आणि युनिक दिसतील, ती साडी कोणती हे पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला व्हिजिट नक्कीच देऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.